त्याला सांगितलं की मोदीजी आले तर संविधान बदलतील आता मतदान झाल्यानंतर मतदान झाल्यानंतर मागासवर्टी समाजाला जे कन्फ्युजन निर्माण झालं आता लोकांना पश्चाताप आहे की माननीय मोदीजीला मत न दिल्यामुळं काय नुकसान होणार आहे मोदीजी कधी संविधान बदलणार नव्हते मोदीजींनी संविधान हातात घेऊन एन डी एचे नेते म्हणून पुन्हा काम सुरू केलं आहे आणि जे कन्फ्युजन जनतेच्या मनात तयार केलं जे आमच्या विरुद्ध एक षडयंत्र तयार केलं आमच्या निवडणूक उमेदवारच्या विरुद्ध षडयंत्र केलं जात पात धर्माच्या आधारावर मतं मागितले आणि जातीजातीमध्ये तेड लावण्याचा प्रयत्न केला आदिवासी समाजाला सांगितलं की आदिवासीचे आम्ही हक्क काढून टाकू म्हणजे मोदीजी आदिवासीचे हक्क काढणार असं जे कन्फ्युज केलं मला वाटतं आता जनतेला हे समजलेलं आहे हे किती फिरले तरी आता महाराष्ट्राची जनता ही कन्फ्युजनच्या बाहेर निघाली आहे जनता कन्व्हेन्स होईल आणि मोदीजींच्या पुढच्या पाच वर्षाचे विकास काम जर थांबवायचे नसेल यांना मत देणं म्हणजे मोदीजींचे विकास काम थांबवू नये उद्या जर हे निवडून आले तर विकास काम थांबतील हे निवडून आलं तर पाच वर्षाच्या मोदींच्या सरकारचा फायदा महाराष्ट्राला होऊ देणार नाही आणि म्हणून महाराष्ट्राला मोदी सरकारचा फायदा करण्याकरता मोदी सरकारच्या विकास कामाकरता महाराष्ट्र मोदींच्या मागे उभा राहील महाराष्ट्र पुन्हा एकदा या जातीवादी शक्तीला उद्ध्वस्त करत असं मला वाटतं